देश विदेशमध्ये सुरुवातीला बातमी आहे ती पाकिस्तानमधून. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान पुन्हा एकदा चर्चेत आले. सध्या ते तुरुंगात आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी गेलेल्या त्यांच्या बहिणींना चक्क मारहाण झाल्याचा आरोप होतोय. इम्रान खान यांचा पक्ष पाकिस्तान तहरीक इन्साफनं याबाबत सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करून याबाबत माहिती दिली आहे. व्हिडिओमध्ये तर त्यांच्या बहिणी प्रचंड भेदरलेल्या दिसतात. इम्रान खान यांना भेटू न दिल्याचा आरोप त्यांच्या बहिणींनी केलाय. आठवड्याची भेटही सरकार नाकारतंय असा दावा केला जातोय. त्यावरून पुन्हा एकदा वाद सुरू झालाय. पाकिस्तान सरकार इम्रान खान यांच्याबाबत इतकं निराग्रही का? त्यांच्या कुटुंबियांच्या भेटीगाठी का टाळल्या जात आहेत? इम्रान खान यांना आणखी किती दिवस तुरुंगात डांबलं जाणार आहे? काय घडतंय पाकिस्तानमध्ये? इम्रान खान यांच्या अटकेवेळी जसं आंदोलन पेटलं तसं स्फोटक वातावरण तयार होणार का? पाहूया एक रिपोर्ट. या तीन महिला प्रचंड भेदरलेल्या आहेत. त्यांच्या भोवती इतर महिलांचा गराडा पडलाय. त्या त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करतायत. या महिला कुणी साध्या सामान्य महिला नाहीत. त्या पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या बहिणी आहेत. अलिमा खान, नॉरिन नियाझी आणि डॉक्टर उझमा खान अशी त्यांची नावं. त्या तुरुंगात असलेल्या आपल्या भावाला भेटण्यासाठी आदियाला तुरुंगात पोहोचल्या होत्या. तिथं त्या तुरुंगाबाहेर शांत बसून होत्या, मात्र त्यांना भेटू दिलं नाही असा आरोप होतोय. इतकंच नाही तर रावळपिंडी पोलिसांनी मारहाण केली, त्यांना रस्त्यावरून ओढत नेण्यात आलं आणि जबरदस्तीनं ताब्यात घेण्यात आलं. या तिघी आठवड्याच्या भेटीसाठी इम्रान खान यांना भेटण्यासाठी आल्या होत्या. इम्रान खान यांचा पक्ष पीटीआयनं एका एक्स पोस्टमध्ये या घटनेचा निषेध केलाय. इम्रान खान यांच्या बहिणी अलिमा खान, नॉरिन नियाझी आणि डॉक्टर उझमा खान तुरुंगाबाहेर शांतपणे बसल्या होत्या, तेव्हा पोलिसांनी त्यांना जबरदस्तीनं घेऊन जाण्याचा प्रयत्न केला असा आरोप करण्यात आलाय. पोलिसांनी केवळ इम्रान खान यांच्या बहिणींनाच नव्हे तर खैबर प्रांताच्या मंत्री मीना खान आफ्रिदी, खासदार शाहिद खट्टक आणि अनेक महिला कार्यकर्त्यांनाही मारहाण केली. न्यायालयानं इम्रान खान यांना त्यांच्या कुटुंबाला भेटण्याचा अधिकार दिलाय, मात्र सरकार या भेटींचा वापर दडपशाही आणि दबाव आणण्याच्या पद्धती म्हणून करत आहे असा आरोप करण्यात आलाय. इम्रान यांच्या बहीण अलिमा यांना तर रस्त्यावर ओढण्यात आलं. नॉरिन यांनी सांगितलं की एका महिला पोलीस अधिकाऱ्यानं तिचे केस धरले, जमिनीवरही फेकलं असाही आरोप पक्षानं केलाय. दुसरीकडे इम्रान खान यांनीही तुरुंगातून या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. त्यांच्या पक्षानं त्यांचा निषेध पोस्ट केलाय. आज पुन्हा एकदा इस्लामाबाद उच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करण्यात आलं. माझे वकील, माझं कुटुंब, खैबर पख्तूनख्वाचे मुख्यमंत्री यांना मला भेटू दिलं नाही. हे मूलभूत मानवी अधिकारांचंच उल्लंघन नव्हे तर न्यायालयाचाही अवमान आहे. माझ्यावरील बिनबुडाच्या खटल्याचा लवकरच निकाल येईल. त्यानंतर मला पुन्हा एकांत कारावासात पाठवलं जाईल. मी माझे कार्यकर्ते, वकील या सगळ्यांना या विरोधात कायदेशीर लढा लढण्याचं आवाहन करतो.
इम्रान खान ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून तुरुंगात आहेत. त्यांच्यावर शंभरहून अधिक खटले आहेत. त्यांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमध्ये चौदा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. यात सरकारी भेटवस्तू विकणं अर्थात तोशखाना प्रकरण आणि सरकारी गुपितं उघड करणं यांचा समावेश आहे. इम्रान खान यांनी एकोणीसशे शहाण्णव मध्ये पाकिस्तान तहरीक इन्साफ या पक्षाची स्थापना करत राजकारणात प्रवेश केला. भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्याचा आणि कमकुवत झालेली अर्थव्यवस्था सुधारण्याचं आश्वासन देत जुलै दोन हजार अठरामध्ये ते पंतप्रधान झाले. मात्र ते लष्कराच्या हातातलं बाहुलं असल्याची त्यांच्यावर टीका झाली. लष्करानंच निवडणूक प्रक्रियेत हस्तक्षेप करून त्यांना सत्तेपर्यंत पोहोचवल्याचा आरोप करण्यात आला. तत्कालीन लष्कर प्रमुख जनरल कामेर जावेद बाजवा आणि त्यांचे उत्तराधिकारी जनरल फैज हमीद हे इम्रान यांचे जवळचे सहकारी मानले जात. चार वर्षांच्या आतच इम्रान खान यांच्या विरोधात संसदेत अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला. अशा प्रकारे सत्तेतून बाहेर होणारे इम्रान खान हे पाकिस्तानचे पहिलेच पंतप्रधान ठरले. यामागे त्यांचे लष्करातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी असलेले संबंध बिघडल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. इम्रान खान यांच्यावर अब्जावधी रुपयांची पाकिस्तानी सरकारी जमीन अल कादिर ट्रस्टला कमी किमतीत विकल्याचा आरोप आहे. या प्रकरणी त्यांना नऊ मे दोन हजार तेवीस रोजी अटक करण्यात आली. त्यानंतर इम्रान समर्थकांनी देशभर आंदोलनं केली. आंदोलकांनी लष्कराचे तळ तसंच लष्कराच्या महत्त्वाच्या ठिकाणांची तोडफोड केली. पाकिस्तानच्या नॅबनं डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये अल कादिर ट्रस्ट प्रकरणात इम्रान खान, त्यांची पत्नी बुशरा बीबी आणि इतर सहा जणांविरोधात खटला दाखल केला. गेल्या तीन वर्षांपासून आदियाला तुरुंगात त्यांचे कुटुंब त्यांना भेटण्यासाठी येतात, मात्र अनेकदा त्यांना भेटू दिलं जात नाही.
तथाकथित न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून इम्रान खान यांना जेलमध्येच ठेवणं, हे सगळं पाकिस्तानातलं नाट्य हे पाकिस्तानी लष्कराच्या आदेशावरनच झालंय हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे सध्या त्यांच्या कुटुंबियांना जो त्रास दिला जातोय किंवा त्यांना सुद्धा जेलमध्ये जो काही त्रास होतोय असं म्हटलं जातं, अशा बातम्या येतात, या सगळ्याला लष्कराचा पाठिंबाच नव्हे तर हे सगळं लष्कराच्या सांगण्यावरून होतंय हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळेच गेल्या ज्या पाकिस्तानात निवडणुका झाल्या तेव्हा इम्रान खान यांच्या पक्षाला अगदी निवडणूक चिन्ह सुद्धा वापरता आलं नव्हतं. त्याच्यामुळे त्यांच्या समर्थकांना वेगवेगळ्या चिन्हांवर उभं राहावं लागलं होतं आणि त्यातनं ऑफकोर्स त्यांचा पराभव झाला ही एक बाब.
दरम्यान इम्रान खान यांच्यावरील खटले पाहता त्यांची सुटका सहज होईल असंही वाटत नाही.
आजही पाकिस्तानमध्ये इम्रान खान यांची लोकप्रियता प्रचंड आहे असं काही सर्व्हेज सांगतायत आणि याचीच नेमकी भीती ही पाकिस्तानी लष्कराला आहे. पाकिस्तानमधल्या निवडणुका या अजिबात फ्री अँड फेअर झाल्या नाहीत हे तर आता जगमान्य आहे किंवा हे सर्वश्रुत आहे. पण असं असताना सुद्धा इम्रान खान हे जेलमध्ये असले, त्यांचा त्यांच्या समर्थकांशी फारसा काही कॉन्टॅक्ट नसला तरी जी काही मोजकी पत्र किंवा जे काही ते लिहितायत त्यातून अजूनही पाकिस्तानातली कोट्यवधी जनता ही इम्रान खान यांच्या मागे उभी आहे आणि उद्या जर वेळ प्रसंग आला तर ही जनता काहीतरी उठाव करेल अशी भीती ही पाकिस्तानी लष्कराला आणि पाकिस्तानी प्रशासनाला आहे.
एकूणच इम्रान खान यांच्यावरून पाकिस्तानमधलं वातावरण पुन्हा तापलंय. त्यांना भेटू न दिल्यानं आणि त्यांच्या बहिणींना मारहाण झाल्यावरून वाद निर्माण झालाय. पंजाब प्रांतातील अनेक लोकप्रतिनिधींनी याचा निषेध व्यक्त केला आणि आदियाला तुरुंगाबाहेर ठिय्या देत पाकिस्तानी सरकार, पोलीस आणि थेट लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांच्या विरोधातही निदर्शनं केली. Bureau report, N D T V Marathi.